आपल्या सर्वांचं हे फेल्युअर आहे की एक सक्षम विरोधी पक्ष म्हणून ज्या पद्धतीनं आपण रस्त्यावर उतरायला पाहिजे, अजूनपर्यंत आपण एक सक्षम विरोधी पक्ष म्हणून रस्त्यावर उतरलेलो नाही. हे अनेक लोक आपल्याबद्दल सुद्धा आज तक्रारी त्या निमित्तानं नोंदवतात आहे. हे आपण सर्वांनी आज लक्षात घेण्याची गरज आहे. प्रचंड मुद्दे आपल्या समोर आहे, अनेक मुद्दे आपल्या समोर आहे. अरे मागच्या दोन वर्षामध्ये आमच्या अमरावती आणि वर्धा जिल्ह्यामध्ये सहाशे शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या होत्या. संपूर्ण कर्जमाफीची घोषणा माननीय देवेंद्र फडणवीसांनी त्यावेळेला केली होती. आता विधानसभेच्या निवडणुका होऊन आठ महिने झाले, अजूनपर्यंत कर्जमाफीच्या संदर्भातली कुठलीच घोषणा, निर्णय हा अजूनपर्यंत राज्य सरकारने घेतलेला नाही. आमचे नांदगाव खंडेश्वरचे लोक या ठिकाणी आले असतील. दोन दिवसापूर्वी पापडच्या एका शेतकऱ्यांनी आत्महत्या केली. त्याच्या पहिले अजून काही त्या नांदगाव खंडेश्वरमध्ये रोहितचे पाच ते सात शेतकऱ्यांनी आत्महत्या त्या निमित्तानं केल्या आहे कर्जमाफीमुळे. आणि देवेंद्र फडणवीस साहेब आपल्याला सांगतात की व्यवस्थित वेळ आली, योग्य वेळ आली का आम्ही कर्जमाफी करू. म्हणजे अजून किती शेतकऱ्यांच्या आत्महत्याची वाट हे भारतीय जनता पक्षाचं सरकार पाहते आहे, हे सुद्धा त्यानिमित्तानं आपण सरकारला विचारलं पाहिजे. परंतु दुर्दैवानं आपण त्यामध्ये कुठेतरी कमी पडतोय.